एका बाजूला ठीक आहे, चांगल्याला चांगलं म्हणायची तुमच्या दानत नाही, राहून दे, पण पहिली निवडणूक तुम्ही जिंकली, आम्ही बरोबर होतो. तुम्ही बोलला की मी करपलेल्या चेहऱ्यांचं नेतृत्व करतोया, कारण तुमचा आणि माझा चेहरा करपलेला आहे. ज्यांच्या विरोधामध्ये मी लढतोया त्यांचा चेहरा लाल बुंद टमाटो सारखा आहे. तुम्ही बोलला, आता कुठं आहे तुम्ही? आता तुम्ही टमाटो खायला गेलाय, खायला. आता करपलेले चेहरे कुठं आहेत? अरे करपलेले चेहरे आता जर बघायचे असतील तर या हेरल्याच्या ऐतिहासिक चौकामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. करपलेले चेहरे कुठं आहेत बघायला मिळतील तुम्हाला. तुम्ही म्हणायचा की आम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही. मला वाटायचं खरं असावं, नसल मांडीला मांडी गडी लावत, पण मला नंतर कळलं तुमची सवय वेगळी होती. मांडीला मांडी लावायची नव्हती तर वाट्यात बसायची होती. तुम्ही मांडीला मांडी नाही लावली, तुम्ही मांडीवर जाऊन बसला.
यांच्या अँगलमधनं असं दिसले पाहिजेत असे.
वा, छत्रपती शिवाजी राजे हे आमचं दैवत आहे. छत्रपती शिवाजी राजांचं स्मारक मुंबईमध्ये होत होतं, तिथं पत्रिकेत तुमचं नाव आलं नाही म्हणून तुम्ही आकातांडव केला. मी म्हटलं एका सभेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पेक्षा तुम्ही कोण लागून गेला, थोडस महाराज शब्द राहिला, तेवढ्याची क्लिप करून सदाभाऊनी छत्रपती शिवाजी राजांचा एकेरी उल्लेख केला. आम्ही निषेध करतो, निषेध करतो. शिवाजी महाराज तुम्ही आम्हाला शिकवायला येऊ नका, आमच्या नसा नसात शिवाजी महाराज आहे, नसा नसा. अरे आमच्या घरात आला, मुंबईच्या ऑफिसमध्ये आला तर तुम्हाला शिवाजी महाराज दिसेल. अरे शाळेला ज्यावेळी आम्ही होतो त्यावेळी मळकट कपडे घालून शिवजयंतीला बैलगाडीत शिवाजी महाराजाचा फोटो ठेवून मिरवणूक काढणारे आम्ही मराठ्यांची अवलाद आहे. तुम्ही आम्हाला शिकवू नका. तुम्ही काय शिकवायला लागलाय शिवाजी महाराज? आता तुम्हाला लय आठवणार आहे, लय आठवणार आहे. खरं जर बघितलं तर या 2.5 वर्षामध्ये